कधी कधी श्री ज्ञानदेव संतांचे वर्णन करू लागले म्हणजे त्यांचे त्यांनाच आवरत नाही. मग श्रोते श्री ज्ञानदेवांना म्हणतात, अरे तू संतांचे वर्णन करू लागलास की त्यात रंगून जातोस, ते तुला आवरता येत नाही. पुढील श्लोकांचे व्याख्यान अजून करावयाचे आहे, त्यासाठी हे वर्णन आवरले पाहिजे. आम्हालाही तुझे बोलणे फारच गोड लागते, ऐकतच बसावे असे वाटते. तुला आवरावे तर तुझ्या या सुंदर वर्णनावर मर्यादा घातल्यासारखे होईल. तुझे गीतेवरील व्याख्यान सुंदर तर आहेच, परंतु तुझी ही संत वर्णनेही त्यापेक्षा सनागर आहेत. नदीचे पात्र ओसंडून जाऊन पाणी बाहेर पडावे तसे हे तुझे बोलणे चालले आहे. गीतेतील पात्रांना ओलांडून तुझे व्याख्यान बाहेर पडत आहे. तुला आवरण्याचे आमच्या मोठ्या जीवावर येते. संतांची वर्णने करताना ज्ञानदेवांनी पंचमहाभूते, कल्पतरू, चिंतामणी, परीस, कामधेनू अशी उत्तमोत्तम उपमाने वापरली आहेत. गीतेमध्ये निर्गुण निराकार देव संत रूपाने साकार झाला आहे. श्री ज्ञानदेवांनी आणखी रमणीय मनोरम चित्तवेधक वर्णन करून त्या संतांना अलंकृत केले आहे. ज्ञानी ज्ञानेश्वरीत कर्म, उपासना, भक्ती इत्यादी सर्व साधने साधकाच्या अधिकाराप्रमाणे सांगितली आहेत. त्या सर्वांच्या बुडाशी ज्ञानाची बैठक आहे. कर्म कोणते, कोणी कसे करावे हे स्पष्ट करून सांगितले आहे. सर्वांना सारखे सांगितले नाही, कारण साधकाची योग्यता निरनिराळी असल्याकारणाने ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे साधन सांगितले आहे. पण सर्व साधनात ज्ञानाचे सूत्र आहे. माणसाने आंधळ्याप्रमाणे कर्म करू नये. आंधळ्याला जरी गरुडाचे पंख दिले तरी तो डोंगरावर आदळून केव्हा मरेल ते सांगता येत नाही. कर्म व उपासना करून अंतःकरण शुद्ध आणि स्थिर झाल्यावरच उपदेश करावा असे श्री ज्ञानदेवांनी सांगितले आहे. मोक्ष ज्ञान देते, परंतु ते ज्ञान रुजण्याकरता प्रथम अंतःकरण शुद्ध असावे लागते. शुद्ध अंतःकरणाचा मनुष्य ज्ञानाचा अधिकारी आहे. ज्ञानेश्वरीतील तत्वज्ञानाचा विषय सुंदर भाषेत नि अप्रतिम काव्यात सांगितलेला आहे. विश्व हे कसे निर्माण झाले याची उत्पत्तीही त्यांनी निरनिराळ्या मतांचा अनुवाद करून सांगितली आहे. गीतेत मायेचा विषय असल्याकारणाने त्यांनी त्या मायेचीही निरूपण केले आहे, पण ती माया असून नसल्यासारखीच आहे असे म्हटले आहे. जगताची उत्पत्ती सांगण्याकरताच त्यांनी माया पत्करली आहे. ज्ञाता, ज्ञेय व ज्ञान या त्रिपुटीच्या पलीकडचे जे शब्दांनी व्यक्त करता येत नाही असे अंतिम ज्ञान असते ते दुजेपणाविरहित एक आहे. समुद्रात बुडालेल्या माणसाला ज्याप्रमाणे मी बुडालो आहे असे सांगता येत नाही, त्याप्रमाणे ही अनिर्वचनीय स्थिती आहे, ती अनुभवायची असते. वस्तूला जाणण्यास गेले तर तो जाणणारा वस्तुरूप होतो. सोहम हेही अस्ताला पावते, तेथे शब्द मावळतो. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांची वेगळी करता करता जे काही शिल्लक राहते त्याचे परावाणीही वर्णन करू शकत नाही, मग ते वैखरीने कसे सांगू, असे श्री ज्ञानदेव म्हणतात. ज्ञानाची योग्यता प्राप्त होण्याकरता विवेक आणि वैराग्य या दोन साधनांवर श्री ज्ञानदेवांनी मोठा भर दिला आहे. देह व देहात राहणारा आत्मा यांची वेगळी करावी. आपण आणि आत्मा आहोत, देहापासून वेगळे आहोत याची सतत जागृती ठेवावी. म्हणजे देह पडावयाचा प्रसंग आला तरी मनुष्य आनंदातच राहतो. आत्मा कधी जन्माला येत नाही आणि मरतही येत नाही. कोणत्या ठिकाणी, कोणत्या तिथीला, कोणत्या महिन्यात मनुष्य मरतो याला श्री ज्ञानदेवांनी महत्त्व दिले नाही. साधकाने गोट्या नारळासारखी स्थिती ठेवावी. नारळ फोडला तरी आतल्या गोट्याला धक्का लागत नाही, तसे वरचा देह पडला तरी गुणातीत साधू आपल्या आत्म्याच्या आनंदात असतो. कर्म हे कुणाला चुकत नाही. वासना जसजशा कमी होत जातात तसतशी विजय विषयभोगाची कर्मे गळून पडतात. परंतु जन्माबरोबर प्रत्येकाच्या वाट्याला आलेली कर्मे म्हणजे मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. ही कर्मे मनुष्याने ईश्वराची सेवा आहे अशा भावनेने करावीत असा श्री ज्ञानदेवांचा आग्रह आहे. एखाद्या मूर्तीपुरतीच श्री ज्ञानदेवांची पूजा मर्यादित नाही, तर ती सर्वात्मिक सर्वात्मक ईश्वराची मूर्ती आहे. प्रवासाने अथवा रोगाने शिणलेला जो आहे त्याची व्यथा दूर करण्याचा प्रयत्न करणे ही श्री ज्ञानदेव ईश्वराची महापूजा मानतात. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत असे श्री ज्ञानदेवांचे व्यापक ज्ञान आहे. ईशावास्यमी दम सर्वम म्हणजे सर्वत्र आत बाहेर ईश्वरच भरून राहिला आहे अशी वस्तुस्थिती असूनही माणसाला तो देव दिसत नाही. याचे कारण त्याची दृष्टी नामरूपावरच खिळून असते. या नामरूपाचा निरास करून आतील देव कसा पाहावा हे श्री ज्ञानदेवांनी ठिकठिकाणी दाखवून दिले आहे. निरनिराळ्या प्रकारच्या अलंकारांच्या आत सोने एकच असते. सोनेच पाहणाऱ्या सोनाराच्या दृष्टीने सोन्याप्रमाणे साधकाची दृष्टी असावी लागते. सध्या मी साक्षात्कारी असा टेंभा काही जण मिरवितात. काही सुशिक्षित मंडळी हवा तसा अर्थ लावतात. अहंकार ग्रंथ एक ग्रंथ जास्तीच आहे लागला तर कोणाला ग्रंथ आहे म्हटलं एक आहे ना.
अहंकार संपला म्हणजे जी स्थिती होते ती साक्षात्काराची आहे असे श्री ज्ञानदेवांनी म्हटले आहे. तेथे मी साक्षात्कारी आहे असे बोलणेच उरत नाही. त्यातील मूळ मीच नष्ट होतो. मी नष्ट झाला म्हणजे विषयांच्याकडे धावणारी जी इंद्रिये आहेत त्यांचे व्यापारही खुंटतात. संत, महात्मा, गुणातीत, भक्त, स्थितप्रज्ञ इत्यादी पुरुषांची श्री ज्ञानदेवांनी केलेली वर्णने वाचताना आपणास साक्षात्कारी पुरुष दिसतो. तो विषयाचरण करताना किंवा देहगौरवासाठी हपापलेला दिसत नाही. तो अत्यानंदामध्येच दंग झालेला असतो. अमृतानुभव व चांगदेव पासष्टी या ग्रंथामध्ये श्री ज्ञानदेवांच्या तत्वज्ञानाचे उत्कृष्ट दर्शन घडते. सिद्ध झालेल्या स्थितीचे वर्णन करणारे हे दोन्ही ग्रंथ आहेत. सिद्ध स्थितीचा त्यात अनुवाद आहे. चौदाशे वर्षाच्या चांगदेवांना श्री ज्ञानदेवांनी पासष्ट ओव्यात उच्च तत्वज्ञानाचा उपदेश केला आहे. एका महान तपस्वी महात्म्याची व दुसऱ्या सिद्ध संतांची ही भेट आहे. चांगदेवाच्या ठिकाणचे किंचित अज्ञानाचे आवरण श्री ज्ञानदेवांनी या उपदेशाद्वारा दूर केले आहे. वारंवार मनन करण्यासारखाच हा उपदेश आहे. श्री ज्ञानदेव म्हणतात, चांगदेवा, तुला भेटावे असे मला जेव्हा वाटते तेव्हा मी विचार करतो आणि मला असे दिसते की तुझी माझी नि त्याची अखंड भेट आहे. आपल्या दोघांचे शरीराचे पापुद्रे दूर केले तर आपल्या दोघांच्या मध्ये वसत असलेले चैतन्य एकच आहे. मी जर तुझ्या भेटीकरिता उल्हासित झालो तर तुझी माझी ही नित्याची सिद्ध भेट आहे. त्या सिद्ध भेटीच्या आनंदात उणेपणा येईल. शरीराचे हे आवरण केव्हा ना केव्हा तरी दूर व्हायचे आहे. ते आवरण आपण पत्करू नये म्हणजे झाले. ह्या पासष्टीतील उपदेशाचे जो मनन करेल त्याला प्रत्यक्ष ब्रह्माची प्राप्ती होईल. आपण ब्रह्मा आहोत याचे त्याला दर्शन होईल. असे सामर्थ्य पासष्टीतील तत्वज्ञानात आहे. आत्मलाभासारखा जगतामध्ये दुसरा लाभ नाही. तो चांगदेवाच्या निमित्ताने श्री ज्ञानदेवांनी सर्व जगाला दिला आहे. अमृतानुभवामध्ये सच्चिदानंद पदाचे उत्कृष्ट विवरण आहे. दृष्ट दृश्य द्रष्ट दृष्ट व दर्शन ही त्रिपुटी मावळल्यानंतर होणाऱ्या वटेश्वराचे हृदयंगम दर्शन पासष्टीमध्ये आहे. ज्ञानदेवाच्या कार्याचा आज उपयोग. सांप्रतच्या विज्ञान युगात विद्यापीठातील सुशिक्षितांना श्री ज्ञानदेवांचे जे आकर्षण आहे ते मुख्यतः त्यांच्या वाङ्मयाचे. श्री ज्ञानदेव समाधीस्थ होऊन सातशे वर्ष जरी झाली तरी त्यांच्या वाङ्मयाने आजही प्रसन्नता लाभते. ग्रंथ वाचनाने मन शांत व समाधानी होते. आपल्या सभोवती भुकेने व्याकुळ झालेले भिकारी ओशाळ नजरेने पाहत असताना दयाळू श्रीमंत आपल्या पानातील काही पदार्थ त्यांच्या ओंजळीत टाकतो. त्याप्रमाणे श्री ज्ञानदेवांनी आपल्या आनंदात आर्तांना सहभागी केले. आर्तजीवांची आर्तजीवांची कडी फेडण्याचे काम श्री ज्ञानदेवांनी केले. त्यांच्या ग्रंथाची निर्मिती या दयाळू वृत्तीतून झाली आहे. ज्ञानेश्वरीचा आनंद अंतःसुखाचा आहे. प्रत्येकाच्या ठिकाणी वसत असणाऱ्या आत्म्याचा तो आनंद आहे. कोणत्याही देशातील, कोणत्याही काळातील, कोणत्याही मानवाला त्याची जरुरी आहे. तो त्याला प्राप्त करून घेता येतो. मानवाच्या व्यथा असतात, आकांक्षा असतात. खऱ्या अंतरीच्या सुखाच्या आड येणारे कामक्रोधादी विकार त्यांच्या ठिकाणी असतात. समाज धुरीणांना कठोर व कटू कर्तव्य करण्याचा प्रसंग आला असताना कधी कधी त्यांचे मन कच खाते, कधी दयाद्र वृत्ती जोर करते, कर्तव्य टाकून पळून जाण्याचा तो प्रयत्न करतो. सामान्य माणसे परस्त्री परधन यांनी मोहित होतात. आपले कर्तव्य करीत असताना जात, गोत, नातेवाईक यांच्याविषयी जो मोह उत्पन्न होतो त्याला ते बळी पडतात. विद्वान माणसे कधी कधी त्याच्या समर्थनासाठी त्यावर तत्वज्ञानाचा पोशाख घालण्यासही कमी करत नाही. श्री ज्ञानदेवांनी ज्ञानाच्या बैठकी बैठकीवर राहून कठोर कर्तव्य पालन कसे करावे याचे अचूक मार्गदर्शन केले आहे. प्रत्येक मनुष्याने प्रत्येक मनुष्याचे जीवन समृद्ध संपूर्ण व्हावे, त्याने ईश्वराची प्राप्ती करून घ्यावी, त्यासाठी श्री ज्ञानदेवांचे ग्रंथ आहेत. कर्तव्य करीत असताना जे मनोविकार आड येतील, कर्तव्याच्या आड जो मोह येईल ते सर्व दूर करण्याची साधनेही श्री ज्ञानदेवांनी सांगितली आहे. मग मनुष्य पूर्ण होतो, पूर्णत्वात खरा आनंद मिळतो, आगळी मनशांती प्राप्त होते. कनिष्ठापासून श्रेष्ठापर्यंत प्रत्येकाला ज्ञानेश्वरीची त्या पूर्णत्वासाठी जरुरी आहे. नाना विद्वानांनी त्यांच्या ग्रंथासंबंधी आपल्या दृष्टिकोनातून नाना मते प्रतिपादन केली आहे. ती ठीकच आहे, पण हेतू व परिणाम यांच्यामध्ये थोडा फरक करावा लागतो. गंगा ही समुद्राला मिळते, तिचे ध्येय समुद्राला मिळण्याचे असते, पण वाटेमध्ये गंगा तिच्या तीरावरील वृक्षाचे पोषण करते, काठावरील गावातील लोकांची स्नानाची सोय ती करते, त्यांचे पाप व ताप हरण करते, पुढे धरणे बांधून कालवेही निघतात. ही सर्व सत्कृत्यच असतात, त्यामुळे सर्व प्रांत समृद्ध होतात. तसे ज्ञानेश्वरीचे आहे. आपण या संबंधी श्री ज्ञानदेवांनाच विचारू. या सर्व मानवासाठी उपयोगी पडा पडावी या हेतूनच श्री ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी लिहिली. इये मराठीची ये नगरी, ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखाची वरी, होऊ दे या जगा, दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्य पाहो. असे विश्व व जग यांचे उल्लेख ज्ञानेश्वरमध्ये बरेच आहे. त्यावरून आपला ग्रंथ सर्व काळाच्या जगासाठी त्यांनी लिहिला आहे. आवडीनिवडी, चालीरीती कालपरत्वे बदलतील, परंतु एक गोष्ट मात्र कधीच बदलत नाही, ती म्हणजे सच्चिदानंदाची ओढ. विषयांचा आनंद सर्वांना जितक्या प्रमाणात हवा तितका मिळत नाही व जो मिळतो तो फार अल्पकाळ टिकतो आणि संपल्यावर मागे हाय हाय ठेवतो. श्री ज्ञानदेवांच्या दृष्टीने सुख म्हणजे कायमचे व स्वायत्त असले पाहिजे. मरणासारख्या प्रसंगीही हा अखंड आनंद जगाला मिळावा, स्वप्नात देखील दुःखाचे दर्शन होऊ नये, हा हेतू ज्ञानेश्वरी लिहिण्यात पूरक होता. तैसा वाग्विलास विस्तारू, गीतार्थे विश्वभरू, आनंदाचे आवारू मांडू जगा. ज्ञानेश्वरीद्वारा सबंध विश्वामध्ये त्यांना आनंद कोंदून भरायचा होता. सध्या आपण एखाद्या खोलीला एअर कंडिशन करतो, त्याप्रमाणे जगतातील मानवाला आनंदाचे आवार श्री ज्ञानदेवांना करावयाचे होते. या आनंदाचे उगमस्थान विषयामध्ये नसून आत्म्यामध्ये आहे. त्याचा विचार श्री ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत मांडला आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये सुखाचा अमर्याद साठा आहे. मनुष्याला त्याची जाणीव नसते, म्हणून तो बाहेर विषयांकडे धावत असतो. या नित्य सुखाचा शोध व मार्ग ज्ञानदेवांनी दाखविला आहे. जवळच्या सुखाची जाणीव नसणे हे अज्ञान. ती जाणीव करून देण्यासाठी म्हणजे अज्ञान घालविण्यासाठी ज्ञान उपाय आहे. ते ज्ञान श्री ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीद्वारा करून दिले आहे. हे ज्ञान प्रत्येकाच्या ठिकाणी एकदम उत्पन्न होऊ शकत नाही. तलावात पाणी साठविलेले असते, परंतु ते पाणी जर स्वच्छ नसेल किंवा हलत असेल तर त्या पाण्यामध्ये पडलेला पदार्थ वरून दिसत नाही. त्यासाठी ते पाणी स्वच्छ व स्थिर करावे लागते. त्याप्रमाणे हृदयस्थ असलेल्या देवाचे दर्शन मनुष्याला घडत नाही, कारण हृदय मलिन व अस्थिर असते. ते मन शुद्ध व स्थिर करण्यासाठी कर्म, उपासना हे मार्ग सांगितले आहेत. मन शुद्ध व स्थिर झाले म्हणजे मग ज्ञानाचा उपयोग होतो. सुखप्राप्ती. श्री ज्ञानदेव स्वतः पूर्ण सुखी होते. शिव शिवा समर्था स्वामी, एवढिये आनंदभूमी, घेपे दिजे आम्ही ऐसे केले. म्हणूनच ते त्या जगताला देता आले. विज्ञानाच्या शोधांनी मनुष्याचे जीवन कमी त्रासाचे, कमी कष्टाचे झाले आहे, पण पूर्ण सुखाने झाले नाही. कारण खऱ्या सुखाचा संबंध शरीर शरीराशी नसतो, मनाशी असतो. मन सुखरूप झाले तरच हे सुख मिळते. मनाला देवाच्या रंगात रंगविण्याचे उपाय श्री ज्ञानदेवांनी सांगितले आहे. सांप्रतच्या विज्ञान युगात भौतिकशास्त्राची फार मोठी प्रगती झाली आहे.
ती अशीच वा वाढतच जाणार आहे. अमेरिकेतून भारतात एका दिवसात येता येते, तेव्हा तेथील जीवनाचा परिणाम पोशाख, खाणे पिणे, चालीरीती भारतीयांवर होणे अपरिहार्य आहे. विज्ञानाच्या शोधाकडे आपणास दुर्लक्ष करता येणार नाही. पूर्वी खेड्यातील लोक जन्मभर त्याच खेड्यात राहत. प्रवासाची साधने तोकडी होती. सध्या रेडिओ, टेलिव्हिजन यामुळे कोठे काही घडले की काही क्षणात ते खेडेगावातही कळते. या नवीन साधनांचा जसा चांगला उपदेश आहे तसा त्याचा वाईटही परिणाम होतो. या साधनातील वाईट टाकून चांगले घेण्यासाठी श्री ज्ञानदेवांच्या शिकवणीची जरुरी आहे. गीतेत दैवी व आसुरी संपत्ती सांगितले आहे. ॲटमचा उपयोग लोककल्याणासाठी तसाच लोकनाशासाठी करता येतो. आईन्स्टाईन या जगप्रसिद्ध संशोधकाला या विचाराने बेचैन केले होते. आपण लावलेला शोध भलत्याच्या हाती पडला तर जगाचा सर्वनाश होईल, अशी भीती त्याच्या डोळ्यासमोर उभी राहिली होती. सुख साधनाचा उपयोग जगाच्या सुखोद्देशासाठी कसा करावा हे ज्ञानदेव शिकवितात. मनुष्यातला माणूस सुसंस्कृत केला तरच या सुख साधनाने जगाचे कल्याण होईल. पण मनुष्याची वृत्ती केवळ भोगाकडे वळली, विषयांच्या मोहाने त्याला ग्रस्त केले, वृत्ती महत्वा महत्वाकांक्षी राक्षसी झाली तर जगाचे अकल्याण होईल. विज्ञानाने लावलेला शोधाचा उपयोग चांगल्या रीतीने कसा करावा हे शिकविण्यास श्री ज्ञानदेवांची आज सातशे वर्षापूर्वीही अधिक आवश्यकता आहे. शास्त्रज्ञ शोध लावून ते राज्यकर्त्यांच्या हातात देतात. त्या राज्यकर्त्यातील माणूस जागा करावयाचा का त्याला राक्षस करावयाचे ही विवंचना सध्याच्या स्फुटनिक युगात आहे. गीतेत ही दोन्ही चित्रे सोळाव्या अध्यायात सुस्पष्ट रेखाटून राक्षसी आकार विकारांपासून दैवी संपत्तीकडे आणण्याचे ध्येय ठेवले आहे. त्यामुळे होणारा अपार लाभही सांगितला आहे. विज्ञानशास्त्र चंद्रप्रकाशाप्रमाणे आहे. चंद्राला प्रकाश आहे, पण रात्र कायम ठेवून तो मिळणार आहे. अध्यात्म ज्ञानाचा प्रकाश सूर्यप्रकाशासारखा आहे, तो रात्रच नाहीशी करतो. विज्ञानशास्त्रात अपूर्णत्व शिल्लक राहते. अध्यात्म ज्ञानाने मनुष्य पूर्ण होऊ शकतो आणि पूर्ण होण्याचाच खरा आनंद आहे. विज्ञानशास्त्राने सुख साधने हजारोंनी निर्माण झाली तरी पूर्णत्व भेटू शकणार नाही. मानसिक विकार, तणावे, महत्वाकांक्षा, स्पर्धा, मत्सर कमी करण्याचे सामर्थ्य त्यामध्ये नाही. वाट्याला आलेली कामे टाकून स्वस्थ बसावे असेही ज्ञानदेव सांगत नाही. उलट कर्तव्य कर्म करीत असताना स्नेहामुळे मोह, स्त्री व धन यांच्यामुळे बुद्धी विकारी होण्याचा प्रसंग आला तर त्यावेळी ज्ञानेश्वरी उत्कृष्ट मार्गदर्शन करते. मामनुस्मरण युद्धच कर्तव्य कर्म टाकू नकोस असे गीता सांगते. कर्तव्याला तत्वज्ञानाची बैठक श्री ज्ञानदेवांनी दिली आहे. उचित कर्मे आघवी तुवा आचरोणी मज अर्पावी चित्तवृत्ती विन्यासावी आत्मरूपी. हा श्री ज्ञानदेवांचा सर्वांना उपयोगी पडणारा संदेश आहे. त्यामुळे अपार शांती व सुख मिळते. श्री ज्ञानदेवांचे हे अमोल देणे आहे. सर्व कालासाठी व सर्व लोकांसाठी तो आहे.
सातशे वर्षापूर्वी ज्ञानदेवांनी भक्ती व ज्ञान यांचा जो वर्षाव महाराष्ट्र भूमंडळावर केला त्याची ओल कायम टिकून राहिली आहे. जीवन खऱ्या अर्थाने सुखी होण्यास ज्या दैवी संपत्तीची आवश्यकता आहे त्या दैवी संपत्तीचे संस्कार त्यांच्या ग्रंथांनी व प्रतिवर्षीच्या पालखी यात्रेने जनमानसावर केले आहे. हे त्याचे अगणित उपकार उपकार आहेत. काय द्यावे त्याचे व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. आता हे हे घ्यायचं का ज्ञानदेवाचे संत सांगाती? घेऊन टाकू नाही का? घेऊन टाकू नंतर. नाही नंतर मग हे आपल्याला पाल हे आहे ना, होम वगैरे आहे ना, म्हणून. हो बरं, एवढं घेऊन टाकू आपण. हे संत सांगाती घेऊन टाकू. नाही, संत सांगाती घेऊन टाकू. ज्ञानदेवांचे संत सांगाती श्री निवृत्तीनाथ. सर्व संतांमध्ये प्रथम उल्लेख करावयाचा म्हणजे त्यांचे वडील बंधू व गुरु श्री निवृत्तीनाथ यांचा. गुरुची एकुलता एक शिष्य व शिष्याची एकमेव गुरु असे हे गोड नाते आहे. गुढ अध्यात्म ज्ञान संपूर्णपणे देऊन निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना पूर्ण केले. आदिनाथ परंपरेतील निवृत्तीनाथ हे नावाप्रमाणे संपूर्ण निवृत्ती होते. प्रवृत्तीच्या सापेक्ष निवृत्ती नव्हते तर स्वयंभू निवृत्ती होते. ज्ञानदेव त्यांच्या चरणी पुढत पुढती लोटांगणे घालतात, यावरून त्यांच्या मोठेपणाची कल्पना करता येते. त्यांची जिवंत समाधी त्र्यंबकेश्वर येथे आहे. तिथे पौष महिन्यात मोठी यात्रा भरते. श्री सोपानदेव ज्ञानदेवांच्या नंतर जन्माला आलेले हे त्यांचे धाकटे बंधू. काही थोडेसे अभंग त्यांच्या नावावर उपलब्ध आहेत. ज्ञानदेवांच्या मध्ये हे पूर्णपणे समरस झालेले होते. त्यांची जिवंत समाधी सासवड येथे आहे. मार्गशीर्ष वद्य पक्षात तेथे मोठी यात्रा असते. श्री मुक्ताबाई ज्ञानदेवांच्या सर्व भावंडांच्या शेवटी जन्मास आलेल्या भगिनी. चारी भावंडे म्हणजे परब्रह्मांचे ठसे होते. जगामध्ये त्यांनी आपल्या कर्तृत्वाने ज्ञानाचा उदय केला. त्यांना प्रत्यक्ष देवच समजून त्यांची यात्रा केली जाते. मुक्ताईच्या नावानेही काही अभंग आहेत. त्यात ताटीचे काही अभंग आहेत. खानदेशात नेहून येते त्या बीजेमध्ये अदृश्य झाल्या. माघ महिन्यात येथे मोठी यात्रा भरते. मुक्ताबाई या योगशास्त्रात निष्णात होत्या. त्यांना अद्वैताचा अनुभव प्राप्त झाला होता. त्यांचे सगुण प्रेम सगुण प्रेम तितकेच मोठे होते.
श्री नामदेव ज्ञानदेवांच्या समकालीन संतांमध्ये हे महान विठ्ठल भक्त होते. महाराष्ट्राच्या भाग्याने ज्ञान व भक्ती यांचा संगम झाला. नामदेवांनी उत्कृष्ट अभंग रचना केली. त्यांच्या नावावर सुमारे पंचवीसशे अभंग आहेत. त्यांच्या अभंगाचा सूक्ष्म अभ्यास करता पुष्कळसे त्यांच्या नंतरच्या काळातील दुसऱ्या नामदेवाचे असावेत, कारण त्या अभंगातील व्यक्ती या नामदेवांच्या नंतरच्या काळातील होत्या. विष्णुदास नामा ही अशांपैकी एक मुद्रिका आहे. पतित पावन नाम ऐकून आलो मी द्वारा असे अभंग उत्कृष्ट आहेत. त्यांनी उत्तरेकडे तीर्थयात्रा करून महाराष्ट्राचे नाव पंजाबमध्ये अमर केले. पंजाबातील महान ग्रंथांमध्ये त्यांचा उल्लेख आढळतो. त्यावरून त्यांची योग्यता कळते. त्यांची अभंगवाणी मोठी प्रेमळ, रसाळ आणि गोड आहे. कीर्तनाच्या शेवटी युगे अठ्ठावीस विटेवरी उभा हा साज आरतीचा अभंग, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा हा प्रार्थनेचा अभंग म्हटल्याशिवाय कीर्तनाचा शेवट जय विठ्ठल होत नाही. यावरून त्यांनी भक्तांच्या हृदयात काय प्रेमाचे स्थान निर्माण केले आहे याची कल्पना येईल. आणखी काही नावांचा उल्लेख करतो. परिसा भागवत हे नाव दोन रीतीने प्रसिद्ध आहेत. त्यांच्याजवळ परीस होता ते भागवत आणि भागवत ऐका असे म्हणणारे. नामदेवांनी आपल्या हाताला जो दगडगोटा लावला त्यातून परीस केला. यावरून नामदेवांच्या भक्तीचा अधिकार पाहून ते त्यांना शरण गेले. त्यांचे थोडे अभंग उपलब्ध आहे. श्री गोरा कुंभार. गोरोबा कुंभार हे ज्ञानदेवकालीन संतांमध्ये वयाने मोठे होते, म्हणून त्यांना गोरोबा काका काका म्हणत. विरक्त, ज्ञानी व प्रेमळ भक्त म्हणून त्यांची प्रसिद्धी.